नमस्कार, आज आपण वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहोत, पनीर मिक्स बटाटा. तुम्ही पनीरच्या सगळ्या भाज्या खाल्ल्या असतील, पण ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्याकडं थोडंसं पनीर होतं, मी त्याला काप केले, एक टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक बटाटा होता तो शिजून घेतला आहे आणि वटाणे आहेत. आणि मी खोबरं कांद्याचं काळं छान असं वाटण बनवलेलं आहे. जसं आपण मसाला भाजीला करतो चिकनला वगैरे, तसं हे काळं वाटण मी खोबरं कांदा टाकून आणि बनवून घेतलेलं आहे. आणि आपले घरगुती जे मसाले आहेत तेच आहेत, गरम मसाला आहे घरगुती, लाल मिरची पावडर आणि धना पावडर. चला तर आपण आता तयारी करू. टाकते. चला तर आता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक टोमॅटो आपण बारीक कापून घेतलं होतं तो टाकणार आहोत. याला छानपैकी मस्त आता परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. थोडीशी हळद टाकूया. छान असं हे झालं की आपण जो गरम मसाला केला होता, खोबरं कांदा कोथिंबीर घेतली होती मी दळायला, आता आपण तो करणार आहोत. हे काळं वाटण आहे खोबरं कांद्याचं, त्याला मस्त आता एकजीव छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. एक चमचा धना पावडर आणि हा एक चमचा मी गरम मसाला टाकत आहे. हा घरगुती गरम मसाला आहे आणि घरगुती लाल मिर्च पावडर. याला आपण मस्त घरच्या मसाल्यापासूनच आपण ही भाजी तयार करू शकतो, छान होती. तुम्ही छानपैकी मस्त असा भाजून झाला आहे, परतून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण हे एक बटाटा मी उकडून शिजवलेला होता आणि वाटाणे टाकूया आणि हे थोडंसं पनीर होतं ते टाकूया आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण कोमट पाणी टाकणार आहोत, थोडंसं आपल्याला पाहिजे तसा असा आपण याचा रस्सा बनवू शकतो. <clears throat> चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपली ही भाजी झालेली आहे, मस्त छानपैकी झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त काळ्या वाटणातलं पनीर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पनीर कमी असल्यामुळे बटाटा पण ॲड केलेला आहे. तर जशी आपण बटाट्याची रस्सा भाजी करतो तशीच बटाट्याची रस्सा भाजी आणि त्याच्यामध्ये पनीर टाकलेलं आहे. खूप छान झालेली आहे.
चला तर आपलं हे बटाटा पनीर मसाल्यातलं तयार आहे. आपण रस्सा भाजी बनवलेली काळ्या वाटणामध्ये. आपण रेडीमेड मसाले नाही टाकले, जो घरगुती आपला खोबरं कांदा आहे ते टाकून मस्त आपण अशी काळ्या वाटणातली पनीर भाजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी त्याच्यासोबत राईस पण बनवलेला आहे, खूप छान लागते. तुम्हाला पण खूप आवडेल, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.